नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ब्राईट फ्युचर एज्युकेशन ग्रुपच्या युट्यूब चॅनलमध्ये मी डॉक्टर सागर जाधव सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज खूप महत्वाचा अपडेट म्हणजे MBBS in U P. MBBS in U P म्हटलं की सर्व विद्यार्थ्यांना आठवतं ते म्हणजे दहा ते अकरा लाख रुपये पर इयरमध्ये ऍडमिशन आणि टोटल बजेट जर कॅल्क्युलेट जर केलं, हॉस्टेल, मेस, हिडन चार्जेस सर्व मिळून, तर ऑलमोस्ट साठ ते पासष्ट लाख रुपयामध्ये कम्प्लीट MBBS होऊ शकतात. बट यासाठी विद्यार्थ्यांना अडीचशे मार्क्स हवे. तर या काउन्सिलिंगचं शेड्यूल विद्यार्थी मित्रांनो रिलीज झालेलं आहे. जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघता आहेत, डेट ऑफ ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि अपलोड डॉक्युमेंट्स हे अठरा जुलै पासून अठ्ठावीस जुलै पर्यंत आहे. आणि याच टायमिंग मध्ये विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जे दोन लाख रुपयाचे जे तुम्हाला डिपॉझिट करायचं आहे, तर ही डिपॉझिट अमाऊंटही तुम्हाला त्या ठिकाणी टाकायची आहे. ती तुम्ही ऑनलाईन अपलोड करू शकता. नेट बँकिंग हवं तुम्हाला, क्रेडिट कार्ड हवं, या प्रकारे तुम्ही अपलोड करू शकता. जसं विद्यार्थी मित्रांनो, या दहा दिवसामध्ये तुम्हाला या पूर्ण तीन स्टेप्स कंप्लीट करायचे आहेत. ते म्हणजे फर्स्ट स्टेप म्हणजे रजिस्ट्रेशन, सेकंड स्टेप म्हणजे डॉक्युमेंट्स अपलोड आणि थर्ड स्टेप म्हणजे तुमची जे डिपॉझिटची मनी आहे तर ती तुम्हाला अपलोड करावी लागेल, म्हणजे ती दोन दोन लाख रुपये आहे आणि तुमची जे ऍप्लिकेशन चार्जेस आहेत ते सेपरेट राहणार. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांना अडीचशे प्लस मार्क्स आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात ऍडमिशनच भेटत नाहीये, तर त्या विद्यार्थ्यांसाठी हे MBBS इन युपी हे बेस्ट ऑप्शन आहे. कमीत कमी बजेटमध्ये तुम्हाला MBBS करता येईल, हे म्हणजे उत्तर प्रदेश मधला. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच कॉन्टॅक्ट करा ब्राईट फ्युचर एज्युकेशन ग्रुपला आणि मिळवा याची पूर्ण माहिती MBBS इन उत्तर प्रदेश आणि ऍडमिशनसाठी लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून आणि रजिस्ट्रेशन करून घ्या. Thank you so much.